समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Satara जिल्ह्यातील कोरेगाव, खटाव, माण या तालुक्यात कधी नव्हे एवढा धोधो पाऊस पडत आहे. सलग चार पाच दिवस पडत असलेल्या या पावसाने गावोगावचे नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहू लागलेत. तर दुपारनंतर पावसाळा सुरुवात असल्याने आठवडा बाजारातील व्यापारी तसेच ग्राहकांची मोठी तारांबळ उडतीये. रहिमतपूर येथे प्रचंड पाऊस झाल्याने रस्त्यावरील पाणी अनेक घरांमध्ये शिरून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. तर वडूज येथे पावसामुळे भाजीपाला व्यावसायिक, शेतकरी तसेच बाजारासाठी आलेल्या महिलांची चांगलीच तारांबळ उडाली. वडूज पुसेसावळी रस्त्यावर उंची ठाणे येथील फरशी पुलावरून पाणी वाहत असल्याने काही काळ वाहतूक ठप्प होती. दरम्यान तालुक्याची मुख्य वरदायिनी येरळा नदी पूर्ण क्षमतेने दुथडी भरून वाहत आहे. येरळवाडी, दरजाई आणि इतर छोटी मोठी धरणे भरून वाहू लागली आहेत. मात्र सततच्या पावसामुळे वाटाणा, घेवडा आणि भाजीपाला पिके धोक्यात येण्याची शक्यता आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी विकास गायकवाड पाटील, रविराज महामुनी, रहिमतपूर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.